तर बघू शकता, बघ बघू शकता इतका घट्ट बांधाचा सुद्धा जबरदस्त पद्धतीने निघत आहे. आणि तुम्ही सरीमध्ये तर पोकळ रानामध्ये वापरत असाल ते एकदम जबरदस्त पद्धतीने गवत आपले पूर्णपणे रानातले निघते. आता एकदम जबरदस्त आहे, स्वतः आम्ही वापरत आहोत आणि एकदम कार्य आहे. बघू शकता अशा पद्धतीने वापरायचं आहे. तुम्हाला दांडा तीन चार फुटांना तुमच्या उंचीनुसार व ह्याच्यानुसार तुम्ही लावू शकता. हे चार मजुराचं तर आराममध्ये एक मजूर काम करू शकतो ह्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul Bedare आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आता तुम्हाला एक खुरपं धावतोय, तर आपण पाठवतोय सर्व शेतकरी बांधवाला आणि भरपूर शेतकरी बांधवांनी खरेदी करून ते सुद्धा वापरत आहेत. मी तुम्हाला एक कशा पद्धतीनं खुरप्याची ॲक्सेसरीज येते, कितीला येते आणि गवत कशा पद्धतीनं काढतं ते सुद्धा धावणार आहे. इथं बघू शकता हराळ वगैरे काढलेले, तुम्हाला लाईव्ह आहे इथं हराळ वगैरे बांधाची काढून धावणार आहे. बांध तर घट्ट असतात तुम्हाला माहीतच आहेत, परंतु तरीसुद्धा त्याची चांगल्या पद्धतीने हराळ निघते. आणि जमिनीमध्ये तर सरीमध्ये आपल्या ऊस असेल, कपाशी असेल, इतर पिकं असतील, फळबागा द्राक्षे असतील, त्याच्या बेडवरती गवत उगवणं किंवा डाळिंब असतील, अशा पद्धतीच्या जर बेडवरचं सुद्धा एकदम अतिशय जबरदस्त पद्धतीने गवत आपल्याला उभारून काढता येतात आणि एकदम न आबदता उभारून खुरपणी करता येते. तर तुम्हाला दाखवतो मी, एकदम जबरदस्त असं खुरपं आहे आणि मी स्वतःसुद्धा वापरतो आहे. हे जे रिझल्ट जे आहेत जबरदस्त रिझल्ट आहेत, तुम्हाला आम्ही घरपोच देऊ. बघू शकता अशा पद्धतीनं हे पॅकिंगमध्ये खुरपी येतं आणि दोन धारे आहे. समजा एक बाजू जर धार कमी झाली तर पलटी करून आपण वापरू शकतो किंवा असं रिव दोन्ही पण पद्धतीनं वापरता येतं आणि धार एकदम शार्प पद्धतीनं दिलेले आहे. तर अशा पद्धतीचं खुरपं आहे, आम्ही तुम्हाला इंडिया पोस्टाच्या माध्यमातून पाठवू. ह्याची किंमत जी आहे ती चारशे ऐंशी रुपयाला तुम्हाला घरपोच होईल. तर बघू शकता, बघ बघू शकता इतका घट्ट बांधाचा सुद्धा जबरदस्त पद्धतीने निघत आहे. आणि तुम्ही सरीमध्ये तर पोकळ रानामध्ये वापरत असाल ते एकदम जबरदस्त पद्धतीने गवत आपले पूर्णपणे रानातले निघते. आता एकदम जबरदस्त आहे, स्वतः आम्ही वापरत आहोत आणि एकदम कार्य आहे.
बघू शकता अशा पद्धतीनं वापरायचं आहे. तुम्हाला दांडा तीन चार फुटानं तुमच्या उंचीनुसार व ह्याच्यानुसार तुम्ही लावू शकता. हे चार मजुराचं तर आराममध्ये एक मजूर काम करू शकतो ह्या दांड खुरप्यानं. तर अशा पद्धतीचं खुरपं आहे, बघू शकता. तुम्हाला रेडी टू यूज असं पाठवण्यात येईल आमच्याकडून आणि भरपूर शेतकरी याचा वापर करतात. तुम्ही सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.